नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याणजवळील वडवली परिसरात धक्कादायक प्रकार. शेतात दारू पार्टी सुरू असताना मध्येच घुसला बकरा. चार ते पाच दारुड्यांनी बकऱ्याच्या मालकासह त्याच्या कामगारावर धारदार शस्त्राने केला हल्ला. जखमी सुधीर पाटील आणि बाळाभाऊ बग यांच्यावर उपचार सुरू. खडकपाडा पोलिसांनी सुरू केला तपास.
नाव काय तुमचं?
माझं बाला भाऊ बघ.
काय झालं तुझ्यासोबत?
मी बकऱ्या चारायला गेलो तिथं त्यांनी माझ्यावर डायरेक्ट म्हणजे मारायला सुरुवात केली. चार पाच जण होतं ते.
हं,
मग मी दादाला फोन लावला.
हं.
ते आलं, त्याला पण मारायला सुरुवात केली. काही चॉपर घोडं होतं त्यांच्याकडं.
का मारलं तुला? का मारलं?
बकऱ्या घेतल्या म्हणून तो बोलत होता, जागा आहे माझी, आणू नको, असा बोलत होता.
हां. त्या जागेवर बकरा गेला का तुमच्या?
हां, तिथं हां
त्यामुळे तुम्हाला मारले.
कशाने मारलं त्यांनी?
दारू प्यायला बसलेले ते, फुल टाईट होतं ते.
ठीक आहे, ठीक आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.